सोलापूर ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथील पुष्पक ऑर्केस्ट्रा बारवरती छापा टाकून 70 जणांवरती गुन्हा दाखल केलाय.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव शिवारात असलेल्या पुष्पक ऑर्केस्ट्रा बारवर सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या विशेष पथकानं छापा टाकून मोठी कारवाई केली. या कारवाईत अश्लील नृत्य करणाऱ्या महिला, ग्राहक, मालक आणि चालक अशा एकूण 70 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सुमारे 56 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना गोपनीय माहिती मिळाली होती की कंदलगाव येथील पुष्पक ऑर्केस्ट्रा बारमध्ये महिला तोकडे कपडे घालून अश्लील हावभाव करत नृत्य करत आहेत, तसंच ग्राहक त्यांच्यावर नोटांसारखे कूपन उधळत आहेत. या माहितीची खातरजमा करून पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी आपल्या विशेष पथकाला तात्काळ कारवाईचे आदेश दिले. विशेष पथकानं मंद्रुप पोलीस ठाण्याच्या हद्दीतील या बारवर छापा टाकला असता तिथं 12 महिला डीजेच्या तालावर बीभत्सपणे अश्लील नृत्य करताना आढळल्या. यावेळी बारमधील 55 ग्राहक या नृत्यांगनांवर नोटांसदृश्य कूपन उधळून अश्लील चाळे करत होते. पोलिसांनी या सर्वांना ताब्यात घेतलं. या कारवाईत पोलिसांनी बार मालक रोहित पांडुरंग चव्हाण आणि चालक भारत राजाराम तांबे यांच्यासह 70 जणांविरुद्ध मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. घटनास्थळावरून 56,01,890 रुपये किमतीचं डीजे साहित्य, ऑर्केस्ट्राचं सामान, वाहनं आणि मोबाईल फोन जप्त करण्यात आले. महाराष्ट्र हॉटेल, उपहारगृहे आणि मद्यपान कक्ष, नृत्यावर प्रतिबंध, महिलांच्या प्रतिष्ठेचं संरक्षण अधिनियमान्वये तसंच भारतीय न्याय संहितेअन्वये हा गुन्हा नोंदवण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल अत्राम, पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस कर्मचारी बिराजदार गोरे, जाधव, गणेश पाटील, महिला पोलीस कर्मचारी धनश्री हुळ्ळे राऊत आणि मंद्रुप पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी केली.